मंडळी नमस्कार. संजय राऊत आजारी आहेत आणि संजय राऊत आजारी असल्यामुळं भैसाटलेले, भरकटलेले, वेंधळ्यासारखे, वेड्यासारखे मुद्दे आपल्या समोर येत नाहीयेत. हा, अर्थात ट्विटरवरून ते अधूनमधून काहीतरी बोलत असतात, त्यामुळं संधी मिळत असतेच. संजय राऊत आजारी पडल्यानंतर त्यांची जागा कोण घेणार हा प्रश्न आम्हाला पडला होता. काय संजय राऊत बोलले की त्यांना उत्तर देऊन आमची रोजीरोटी चालते. तुम्ही बघितलं असेल, संजय राऊतांनी बोलणं बंद केलं ना आमच्या चॅनलचे व्ह्यू कमी झाले. म्हणजे संजय राऊत लवकर बरे व्हावेत ही आमची इच्छा आहे. लोक मला अनेकदा म्हणतात संजय राऊतांच्या आजारपणावर का बोलता, कारण संजय राऊत गोव्याचे मुख्यमंत्री आजारी असताना आजारी रात्र राज्य घोषित करावे असं बोलत होते. अनेकांच्या आजारपणावर बोलले तर संजय राऊत, त्यामुळं संजय राऊतांच्या आजारपणावर बोलण्याचा नैतिक अधिकार आम्हाला आहे. चला पुढे जाऊया. संजय राऊत आजारी पडल्यानंतर कोण बोलणार हा प्रश्न होता आणि ती जागा मिळवली ती हर्षवर्धन सपकाळांनी. मला वाटलं तर शिवसेना युबीटी मधलं कुणी येईल, पण नाही, काँग्रेसमधून हर्षवर्धन सपकाळ पुढे आले. हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. काँग्रेसच्या अध्यक्षांचं ना फेसबुक चालतं, ना ट्विटर चालतं, ना इन्स्टा चालतं. आता हे चाललं पाहिजे याची बोंब उठली. लाईक नाहीत, सबस्क्रायबर नाहीत, फॉलोअर्स नाहीत, याची बोंब उठली. आणि तेव्हा ती बोंब उठलेली शांत करावी यासाठी हर्षवर्धन सपकाळांनी सोपं टार्गेट निवडलं. बरं, निवडायचं तर निवडा ना, तुम्ही कोणावर टीका करायची ती करा, आमची हरकत नाही. राजकीय दृष्ट्या आपल्या विरोधकांच्या वरती टीका करायला कोणतीही हरकत नाही. हर्षवर्धन सपकाळांच्या एक प्रेस कॉन्फरन्स, तीन भाषणं, सलग त्यांची चालू असलेले मुद्दे बघितले की त्यांनी टार्गेट फडणवीस निवडलं एवढं कळलं. एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ती बघा पहिल्यांदा.
आता देवेंद्र फडणवीस जी आहेत ती तशीच फूट अत्यंत शांत डोक्याने, अगदी ज्या शांत डोक्याने कोल्ड ब्लडेड नथुराम गोडसेनी महात्मा गांधींचा खून केला होता, अगदी तितकं शांत राहून ते जाती जाती धर्मा धर्मात महाराष्ट्रभर भांडणं लावत आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल देत आहेत आणि कुठेही काही चेहऱ्यावर भाव दिसू न देता शांत स्वरूपामध्ये हा सर्व कार्यक्रम ते करत आहेत.
पाहिलं, यात फडणवीसांच्या वरती ते बोलणारे ते कळलं होतं. आता मी तुम्हाला त्यांचं पाथरीमधलं भाषण ऐकवतोय. त्यांनी मुस्लिम समोर असल्यामुळं, पाथरी हा मुसलमानांचा गड असल्यामुळं त्यांनी जरा जोरदार भाषण केलं. जरा ते पाथरीमधलं हिंदीत केलेलं भाषण ऐका.
सुरेश राव, आप बोलते नार्को टेस्ट करो, नार्को टेस्ट करो. आपने बोले कि दूसरे बोलते इसकी काय कर रहे, उसकी भी करो. अरे भाई, दोनों की करो कि मत करो.
मगर सबसे बड़ी नार्को टेस्ट किसी करने को होना तो जिसने मराठा विरुद्ध ओबीसी की लड़ाई लड़ाई, जिसने ओबीसी विरुद्ध वीजेएनटी की लड़ाई लड़ाई, जिसने वीजेएनटी विरुद्ध आदिवासी की लड़ाई लड़ाई, जिसने हिंदू विरुद्ध मुसलमान की लड़ाई लड़ी, ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा दरिंदा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है. और इस देवेंद्र फडणवीस की नार्को टेस्ट यदि होती है
देवेंद्र फडणवीस डाकू आहेत, आका आहेत, याच्यापेक्षाही दरिंदा आहेत. सपकाळांना प्रसिद्धी हवी आहे, सपकाळांना टेन्शन आलंय की लोक आपल्याकडे लक्ष का देत नाहीत, ते अटेन्शन मिळावं, म्हणजे टेन्शनचा रिलीफ मिळावा, अटेन्शन मिळावं, यासाठी ते तसं बोलतायत. एखाद्या वेळेला माहोल बघून सपकाळ चुकीचं बोलू शकतात असं वाटू शकतं. पुढच्याही भाषणात तेच बघा,
तो जिसने मराठा विरुद्ध ओबीसी की लड़ाई लड़ाई, जिसने ओबीसी विरुद्ध वीजेएनटी की लड़ाई लड़ाई, जिसने वीजेएनटी विरुद्ध आदिवासी की लड़ाई लड़ाई, जिसने हिंदू विरुद्ध मुसलमान की लड़ाई लड़ी, ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है. और इस देवेंद्र फडणवीस की नार्को टेस्ट यदि होती है तो दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा.
याच्या पुढच्या परळीतल्या भाषणात तेच बघा.
नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट करा, मोठ्या बातम्या येतात आहे. मात्र माझी जी प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मागणी आहे की अरे कोणाच्या करायच्या असतील नसतील या करा, नका करू, मात्र महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा दुश्मन, जाती जाती धर्मा धर्मात भांडणं लावणारा माणूस, भ्रष्टाचार करणारा माणूस, तो दुसरा तिसरा कोणी नाही, देवेंद्र फडणवीस आहे. या एकट्या देवेंद्र फडणवीसाची नार्को टेस्ट करा, सगळं ते सगळं कबाड बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आणि या देवेंद्र फडणवीसालाही आपल्याला धडा शिकवायचा आहे.
म्हणजे एक स्क्रिप्ट तयार केली आहे जी मराठवाड्यात येऊन सपकाळ वाजवतायत. टेप रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड केलंय आणि तेच भाषण, तेच भाषण, तेच शब्द, तशीच मांडणी करत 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 पुढे निघालेत. सपकाळांना अटेन्शन हवंय. फडणवीसांच्या वरती टीका करता करता ते आपल्याच माणसाचे कपडे काढतायत हे पण त्यांना भान राहत नाही. परळीत त्यांनी एक मजेदार भाषण केलं आणि ते म्हणाले, परळीत दोन दोनदा आलेला अध्यक्ष तुम्हाला दिसला का, तो मीच आहे. ऐका जरा,
माझ्या आधी प्रदेश अध्यक्ष कधी आला होता हे तुम्हाला आठवत नाही, मात्र आता मी पहिलेच साडेसहा महिन्याने आलो होतो, आताही आलो. मला वारंवार परळीमध्ये येण्याची संधी आपण सर्वांनी करा.
ऐकलं? म्हणजे सपकाळांना आपल्याच पक्षाच्या आपल्याच पूर्वसुरींवर टीका करायची आहे. नाना पटोले परळीत आलेले नव्हते, त्या आधीचे अध्यक्ष परळीत आलेले नव्हते. काँग्रेसची गडबड अशी आहे, त्याला कळतच नाही लवकर कोण अध्यक्ष झाले कोण काय, लक्षातच राहत नाही पटकन. कारण बनादो कोई तो एक असं म्हणून कुणाला तरी अध्यक्ष केलं जातं आणि मग गडबड व्हायला लागते. अशी माणसं फार काम करू शकत नाहीत, त्यांना कळसूत्री बाहुल्याप्रमाणेच काम करावं लागतं. फडणवीसांच्या वरती टीका करता करता सपकाळांनी आपल्याच अध्यक्षांवरती टीका केली. मीडियाचंही मला आश्चर्य वाटतं. बातम्या बघा, सपकाळ बरसले, सपकाळ बोलले, सपकाळांनी टीका केली, सपकाळांनी कडक भाषेत टीका केली. अरे एक जण तर म्हणा सपकाळांची जीभ घसरली, सपकाळ फालतू बोलले, सपकाळांनी अशी टीका करायला नको होती. भाजपचा कोणी नेता बोलला, अमित साटम बोलले की वेगळाच वाद निर्माण झाला, यांची जीभ घसरली, हे फालतू बोलले, हे सगळं बोलायचं असतं. पण सपकाळ बोलल्यावर मात्र जीभ घसरली वगैरे नसतं, कडाडून टीका, त्यांनी आसूड ओढले, अशी अशी भाषा वापरायची असते. एखाद्याला डाकू म्हणणं, दरिंदा म्हणणं, हे आसूड ओढणं असतं की जीभ घसरल्याचं, नियत घसरल्याचं प्रतीक असतं. सपकाळांच्या अध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर अनेक विद्वानांनी एक सामान्य आणि चांगला माणूस अध्यक्ष झाल्याचा आनंद व्यक्त केला होता. पण सामान्य माणूस आणि चांगला माणूस अध्यक्ष असा होणार असेल तर काय म्हणता येईल? काय म्हणजे ह्याला काय बोलायचं? आमच्या गल्लीमध्ये जेव्हा गाडी जात असते भागामध्ये, तेव्हा गल्लीतलं कुत्रं भुंकून गाडीला घालवत नसतं, तर आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतं. मला वाटतं हा भुंकून लक्ष वेधून घेण्याचा प्रकार आहे, बाकी काही नाही. नमस्कार.